छत्तीस तासानंतर बुडालेले सहा मृतदेह सापडले. उजनीच्या भीमा पात्रात परवा संध्याकाळी वाऱ्याने बोट बोट पलटी होऊन अपघात झाला होता. या अपघातात सहा जण बुडून बेपत्ता झाल्याची घटना घडली होती. परवा संध्याकाळपासून या बुडालेल्या लोकांचा शोध घेण्याची मोहीम सुरू होती. ती तब्बल छत्तीस तासानंतर थांबली. गुरुवारी सकाळी सहा मृतदेह पाण्यावरती तरंगताना आढळून आले. गोकुळ दत्तात्रय जाधव वय तीस, कोमल गोकुळ जाधव वय पंचवीस, शुभम गोकुळ जाधव वय दीड वर्ष, माही गोकुळ जाधव वय तीन वर्ष, सर्व राहणार जरे, तालुका करमाळा. होडी चालक अनुराग अवघाडे वय पस्तीस, गौरव धनंजय डोंगरे वय सोळा अशी बोट अपघातात बुडून मृत्यू झालेल्यांची नावे आहेत. या घटनेमध्ये सोलापूर पोलिसात कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक राहुल डोंगरे हे पोहून बाहेर आल्याने ते बचावले. घटना घडल्यापासून लगेचच बचाव कार्याला सुरुवात झाली होती. मात्र पहिल्या दिवशी अंधार असल्यामुळे शोध घेण्यास अडचणी येत होत्या. दुसऱ्या दिवशी सकाळपासूनच एनडीआरएफच्या टीमने तपास कार्याला सुरुवात करून दुसऱ्या दिवशी एक बोट मोटारसायकल काढण्यात यश मिळवले. मात्र एकही मृतदेह हाती लागलेला नाही. साधारण साडेचार ते पाच दरम्यान पुन्हा वादळी वारा सुरू झाल्यानंतर दुसऱ्या दिवशीच तपास कार्य थांबले होते. तिसऱ्या दिवशी सकाळी मृतदेह उजनीच्या पाण्यावर तरंगताना दिसून आले. या अपघातानंतर करमाळा आणि इंदापूर तालुक्यातील काळाशीच्या उजनी पात्राच्या दोन्ही बाजूला मृतांचे नातेवाईक बसले होते. मृतदेह पाण्यावरती तरंगताना पाहून दोन्हीही बाजूंच्या नातेवाईकांचा संयमांचा बांध फुटला आणि एकच आक्रोश होऊ लागला. घडलेली घटना ही अत्यंत वेदनादायी होऊन त्यामुळे दोन्हीही गावात दुःखाची छाया दिसून आली. सापडलेले मृतदेह हे सर्व करमाळा तालुक्यातील असल्याने इंदापूर तहसीलदार श्रीकांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर प्रशासनाच्या ताब्यात दिले.